नाशिकमध्ये एक मध्यमवर्गीय कुटुंब राहत होते, ज्यात गणेश नावाचा एक तरुण मुलगा होता. गणेशचे वडील अचानक खूप आजारी पडले आणि त्यांना एका मोठ्या शस्त्रक्रियेची गरज होती. पण त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती खूप नाजूक होती आणि त्यांच्याकडे उपचारासाठी पुरेसे पैसे नव्हते. गणेशने अनेक नातेवाईकांकडे मदत मागितली, पण त्याला कोणीही मदत करू शकले नाही. तो खूप निराश झाला होता. गणेशच्या आईला स्वामी समर्थांवर खूप श्रद्धा होती. ती रोज त्यांच्या फोटोसमोर दिवा लावून प्रार्थना करायची. एकदा तिने गणेशला सांगितले, बाळा, काळजी करू नकोस. स्वामी आहेत ना आपल्यासोबत. तू फक्त त्यांच्यावर विश्वास ठेव. आईच्या सांगण्यावरून गणेशने तिच्यासोबत दर गुरुवारी स्वामींच्या मठात जायला सुरुवात केली. तेथे गेल्यावर त्याला एक वेगळीच शांती आणि सकारात्मकता जाणवली. एके दिवशी मठात बसलेला असताना एका सत्पुरुषाने गणेशकडे पाहिले आणि त्याला जवळ बोलावले. काय रे बाळा, एवढा उदास का आहेस? असे त्यांनी विचारले. गणेशने त्यांना आपल्या वडिलांच्या आजारपणाबद्दल आणि आर्थिक अडचणीबद्दल सांगितले. सत्पुरुष म्हणाले, घाबरू नकोस. स्वामी तुझ्यासोबत आहेत. रोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी फक्त श्री स्वामी समर्थ असा जप कर. एक महिन्यानंतर तुझ्या वडिलांची शस्त्रक्रिया यशस्वी होईल. गणेशने सत्पुरुषांच्या शब्दांवर पूर्ण विश्वास ठेवला. महिनाभर त्याने नामस्मरण केले आणि त्याने अनेक ठिकाणी मदतीची मागणी केली. महिनाभरानंतर त्याला एका अनोळखी व्यक्तीकडून फोन आला. ती व्यक्ती म्हणाली, मी तुमच्या वडिलांच्या उपचारासाठी मदत करू इच्छितो. त्या व्यक्तीच्या मदतीने गणेशने वडिलांवर यशस्वी शस्त्रक्रिया केली. वडील लवकर बरे झाले आणि त्यांच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण परतले. गणेशला हे जाणवले की ही स्वामींचीच कृपा आहे. या कथेवरून हे सिद्ध होते की स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या प्रार्थनेला योग्य वेळी प्रतिसाद देतात.